नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असं भारूड म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर न मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर न मला माहेरी जाऊ द्या बरं. हो, माझे वडील आहेत लई श्रीमंत, अहो माझे वडील आहेत लई श्रीमंत. त्यांचे नाव आहे विठ्ठल पंत, त्यांचे नाव आहे विठ्ठल पंत. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर न मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. हो, पंढरीत राहते माझी आई, अहो पंढरीत राहते माझी आई. तिचे नाव रखमाबाई, तिचे नाव रखमाबाई. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर न मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. हो, माझा भाऊ आहे लाखात एक, अहो माझा भाऊ आहे लाखात एक. त्याचे नाव आहे पुंडलिक, त्याचे नाव आहे पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर न मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बरं. हो, माझी बहीण आहे चंद्रभागा, अहो माझी बहीण आहे चंद्रभागा.
शिनल्या भागल्याला देती जागा, शिनल्या भागल्याला देती जागा. हात फिरविती पाठीवर न मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बर. माझं माहेर पंढरपूर न मला माहेरी जाऊ द्या बर. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेरी जाऊ द्या बर. एका जनार्दनी असं माझं माहेर, अहो एका जनार्दनी असं माझं माहेर. तेथेच मिळेल मला सुख सार, तेथेच मिळेल मला सुख सार. धनी तुम्हाला सांगते मी खरं न मला माहेर जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर न मला माहेर जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते मी खरं न माझं माहेर पंढरपूर. तुम माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते मी खरं न माझं माहेर पंढरपूर. विठ्ठल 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 विठ्ठल.